शेती करण्यासाठी बैलाची जागा आता ट्रॅक्टरने घेतली. त्यामुळे अनेक गावात ट्रॅक्टरांची संख्या वाढली आहे. मात्र बुलढाण्यात एक गाव आहे ज्याची ओळख ट्रॅक्टरचे गाव म्हणून आहे. या गावात ट्रॅक्टर पाच, दहा, पंधरा, वीस तर नाही, या पाच हजार लोकसंख्या असलेल्या गावात तब्बल दोनशे ट्रॅक्टर आहेत. आणि या ट्रॅक्टरमुळे गावात वर्षाकाठी चार ते साडेचार कोटी रुपयांची उलाढाल होते. बुलढाणा तालुक्यात केळवद गावात एकोणवीसशे बहात्तर साली बाबूराव पाटील यांनी पहिलं ट्रॅक्टर आणलं आणि तिथून गावात आज ट्रॅक्टरची दोनशे ट्रॅक्टर झाली आहे. भानुदास पाटील यांच्या मुलाकडे आता चार ट्रॅक्टर आहेत. शेती मशागतीसाठी लागणारं असं एकही अवजार नाही जे या गावात मिळत नाही. सर्व अवजारे या गावात आहेत. ट्रॅक्टर संख्येच्या तुलनेत गावात शेतीचं क्षेत्रफळ तसं कमी आहे, पण गावातील कामे झाली की हे शेतकरी परिसरातील गावामध्ये कामासाठी जातात. एवढंच नाही तर गावात दहा वर्षापूर्वी दुसऱ्यांच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर असलेल्या किशोर पांढरे यांनी ट्रॅक्टरला मिळत असलेली कामे आणि उत्पन्न पाहता आज त्यांच्याकडे स्वतःची तीन नवीन ट्रॅक्टर आहेत.
येथील रहिवासी असून आमच्या गावाची लोकसंख्या जवळपास पाच हजार लोकसंख्या आहे. गाव काही त्या मानानं मोठी नाही. गावामध्ये दोनशे ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरवर जवळपास शंभर ते दीडशे मजूर कामाला जातात, त्यामुळे त्यांना चांगला रोजगार मिळतो. आणि वर्षाकाठी जवळपास सर्व ट्रॅक्टरांचं उत्पन्न कधी जोडलं ते चार ते साडेचार कोटीपर्यंत जातं जवळपास.
वर्षाकाठी किती उत्पन्न उलाढाल होते?
उलाढाल होते तिची. आणि जिल्ह्यातून एकमेव गाव असं आमचे छोटं असून या गावामध्ये सर्वात जास्त ट्रॅक्टर आहे.
जिल्ह्यातलं एकमेव गाव आहे.
जवळपास दोनशे ट्रॅक्टर आमच्या गावामध्ये आहे.
माझ्याकडे म्हणजे माझ्या वडिलांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर घेतलेला होता. त्या टायमाचे डिझेलचे भाव आणि आजचे डिझेलचे भाव खूप मोठी तफावत आहे. तरीसुद्धा आमच्या गावामध्ये ट्रॅक्टर म्हटलं की आज दोनशेचा आकडा जवळपास ट्रॅक्टरने पार केलेला आहे. आमच्या या ट्रॅक्टरला प्रत्येक अवजार, कडबा कुट्टी असेल, थ्रेसर असेल, मळणीयंत्र, खत भरणं, डस्टिंग करणे, असे अनेक प्रकारचे अवजारं आमच्या गावामध्ये तुम्हाला प्रत्येक ट्रॅक्टरवाल्याकडे मिळतील. आणि चांगल्यापैकी हा व्यवसाय आमच्या इथे खूप जोमाने चालू आहे.
आज डिझेलचे भाव गगनाला भिडले तरीसुद्धा आठ आठ मजूर हे ट्रॅक्टरवाले वागवतात आणि त्यांनासुद्धा चांगल्यापैकी मजुरी पडते. आज ट्रॅक्टरवालेसुद्धा व्यवस्थित त्यांचं घर प्रपंच त्या ट्रॅक्टरच्या भरोश्यावर चालू आहे. मला एकच सांगायचं आहे, आज ही काळाची गरज आहे. ट्रॅक्टर आज शेतकरी एका एका शेतामध्ये तीन तीन पिकं घेऊ लागलेला आहे आणि ऐन पेरणीच्या तोंडावर मशागत करायची, रोटावेटर म्हणून एक अवजार आहे, ते तुम्ही पेरणीच्या आदल्या दिवशीसुद्धा केलं तरी शेत तयार होऊन जातं. त्याच्यामुळे शेतकरी असे काही घाबरत नाही आणि तीन तीन पिकं घेऊन आज पेरणीसाठी, खरीप पेरणीसाठी ताबडतोब शेती तयार करतात.
गावातील ट्रॅक्टरवर शेकडो मजुरांना नियमित आणि वर्षभर रोजगार मिळतोय. काम शोधण्याची गरज पडत नाही. तुकाराम वाघमारे यांचं शिक्षण एम ए पर्यंत झालं. त्यांच्याकडे पाच सहा एकर शेती होती. पण निसर्गाच्या लहरीमुळे ती परवडत नव्हती. त्यामुळे त्यांनी चौदा वर्षापूर्वी एक ट्रॅक्टर घेतला. त्याच्या भरवशावर आज ते दिवसाकाठी चार ते पाच हजार रुपये उत्पन्न घेतायत. खरं तर शेती ही निसर्गावर आणि पिकांचे भाव हे सरकारच्या धोरणावर अवलंबून आहेत.
माझ्याकडे सहा सात एकर जमीन होती, परंतु त्या शेतीवर आमचं कसंच कुटुंबाचं भागत नव्हतं. त्यामुळे चौदा वर्षापूर्वी मी एक ट्रॅक्टर घेतला आणि त्याच्यातून मला चार ते पाच हजार रुपये हर पर पर दिवसाचे मिळायला लागले. त्याच्यामुळं आमचं कुटुंब एकदम चांगल्या प्रकारे चालायला लागलं आणि त्याच्यात आर्थिक उलाढाली जास्त व्हायला लागली. त्याच्यामुळं आमची खूप प्रगती झाली. त्याच्यामुळे मी अजून शेतीही घेऊ शकलो, प्लॉट घेऊ शकलो, घर बांधू शकलो माझं. आमचे अन असं करत करत आमच्या गावात पण अजून दोनशे ट्रॅक्टर झाले. त्याच्यामुळं आमच्या गावाची आर्थिक उलाढाल फार चांगल्या प्रकारे होत आहे आणि सर्व कुटुंब अगदी सुखानं समृद्धीनं जगत आहे. शिवाय आमच्या ट्रॅक्टरवर प्रत्येक ट्रॅक्टरवर सात ते आठ माणसं कामाला असतात, त्यांना बी कमीत कमी सहा ते सातशे रुपये रोज पडतो. त्याच्यामुळं ते पण अतिशय आनंदानं आणि सुखानं खात आहे.
मी आमच्या गावात ट्रॅक्टरच्या धंद्यामध्ये खूप प्रगतिशील गाव झालेलं आहे. त्यामुळे मी आज दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर दहा दहा वर्षाच्या आधी दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर काम केलेले आहे, परंतु ट्रॅक्टरच्या धंद्यात असे काही मार्जिन मिळाले, त्यामुळे आज माझ्याजवळ स्वतःचे तीन नवे ट्रॅक्टर असून मी माझा धंदा व्यवस्थितपणे चालवत आहे. मीच नाही तर आमच्या गावातले बरेच मुलं ज्यांनी आता नोकरीची आशा सोडलेली आहे त्यांनीसुद्धा ट्रॅक्टरच्या धंद्यात उतरून यशस्वी मार्ग न निवडला आहे. त्यामुळे माझे सर्व शेतकऱ्यांना, त्यांच्या मुलांना असे सांगणे आहे की आपल्याला स्वतःचा धंदा आपण स्वतः निवडावा, कारण हा धंदा म्हणजे शेती शेतीशी निगडीत असून आपण त्याच्यावर काहीतरी दुसरे उद्योग उभारू शकतो आणि आपल्या कुटुंबाला चांगली चालना मिळू शकते.
कारण.
त्यामुळे शेती अनेकदा तोट्यात जाते. मात्र याच निसर्गाच्या लहरीपणाची आणि शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात आरडाओरड केल्यापेक्षा शेतीसोबत जर जोडधंदा केला तर निश्चितच त्यापासून आर्थिक प्रगती साधता येते, हेच या गावकऱ्यांनी दाखवून दिले आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.